नमस्कार, मी API Baba Rathod, police station Beed शहर. बीड शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मोटरसायकल चोरीचं प्रमाण हे वाढलेलं आहे आणि शहरच्या हद्दीमध्ये दोन ठिकाणी स्पेशली आहेत. ते ठिकाण म्हणजे एक बीड सरकारी दवाखाना आणि दुसरं भाजी मंडई. ह्या ठिकाणी लोकांनी गाडी पार्क करताना काळजी घ्यायला पाहिजे आणि ज्या ठिकाणी कॅमेरा आहे त्याच ठिकाणी गाडी त्यांनी लावली पाहिजे. ह्या दोन ठिकाणी ज्या चोरी झालेल्या आहेत त्या दोन्ही ठिकाणचा आमच्याकडे CCTV camera उपलब्ध झालेला आहे. तर ते कॅमेरे पाहून नागरिकांनी जर आम्हाला माहिती दिली तर त्यांना आम्ही रोख 5000 रुपये बक्षीस देणार आहोत आणि त्यांचं नाव आम्ही गुप्त ठेवणार आहोत. त्याचबरोबर आम्ही नागरिकांना असंही आवाहन करू इच्छितो की त्यांनी जुनी गाडी जर खरेदी केली तर त्या गाडीचे डॉक्युमेंट्स पाहूनच गाडी खरेदी करावी. ती गाडी खरंच त्याचीच आहे ज्यांच्याकडून आपण गाडी घेत आहोत, त्याची आहे का चोरीची आहे ही खात्री करून त्यांनी गाडी घ्यावी, असे मी नागरिकांना आवाहन करतो.